sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. मागच्या अनेक दिवसांपासून रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघ चर्चेचा विषय ठरला होता. महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजपा दोघांनी या मतदारसंघावर दावा केला होता. अखेर रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि केंद्रीय मंत्री Narayan Rane यांना उमेदवारी घोषित होताच आमदार Vaibhav Naik यांनी केंद्रीय मंत्री Narayan Rane यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी आमदार Vaibhav Naik नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया.
Narayan Rane यांची उमेदवारीची पात्रता ठरवण्यासाठी महायुतीला आणि भाजपला एवढा वेळ लागलेला आहे की त्यांची उमेदवारी 13व्या यादीमध्ये आज प्रसिद्ध झाली आणि त्यांची एखादीच उमेदवारी या 13व्यामध्ये राहिली. म्हणजे वर्गातला उमेदवार पहिला उमेदवार, पहिल्या बेंचवर बसणारा उमेदवार लोकांना सांगत असतो, परंतु तो शेवटच्या बेंचवर बसला आणि शेवटच्या बेंचवर बसून हट्टाने खरं तर त्यांच्यासमोर किरण सामंत सारखे नवखे उमेदवार असून सुद्धा किरण सामंतांनी त्यांना शेवटच्या बेंचवर बसवलं आणि 13व्या यादीत त्यांचं नाव प्रसिद्ध करावं लागलं. त्यामुळे राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे. आणि जर उमेदवाराची पात्रता जर भाजपमध्ये नसेल तर ते लोकांमध्ये असण्याची भाजप कशी काय अपेक्षा करते? आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. राणेंना उमेदवारी ही राणेंनी हट्टाने घेतलेली या उमेदवार आहे. त्यांच्या दोन मुलग्यांच्या राजकीय करिअरसाठी ही उमेदवारी घेतलेली आहे. आणि खरं तर sindhudurg जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राणे आणि त्यांचे दोन मुलगे याच्यासाठीच राणे राजकारण करतायत हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण किरण सामंतांना जर उमेदवारी त्यांनी दिली असती, त्यांना जर पाठिंबा दिला असता तर जिल्ह्यामध्ये लोकांनी वेगळं म्हटलं असतं की राणे कोणासाठी काम करतायत. परंतु आमचा 10 वर्षाचा जो संघर्ष आहे तो याच गोष्टीसाठी आहे की राणे कुटुंबीयच का, सगळ्या जागा असू दे, सगळे व्यवसाय असू दे, हे राणे कुटुंबियांसाठीच का? त्यामुळे राजकीय मक्तेदारी सुद्धा राणे कुटुंबियांसाठी काय, याचा लोक निश्चित मतदारमध्ये विरोध करतील आणि आम्हाला त्याचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे राणेंचा पराभव आता निश्चित आहे.